या सर्वांनी लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये पटापट. मी इथं कॉलेज डोळ्यावाला असतो ना, कॉलेजचा विद्यार्थी, मी ट्रॅक्टर घेऊन गेलो असतो शाळेमध्ये शायनिंग. मस्त पोराला म्हणलं असतं, हे चला, फुकट बसवलं असतं, मग नंतर पैसे घेतले असते. हे म्हणलं असतं मी म्हटलं तो पैशाची बोली केली ती तुम्हाला, द्या 50 रुपये. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नमस्ते नमस्ते, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्ते सभी को, सबस्क्राईब करो, कमेंट करो.
फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी आणि सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर, आणि लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं. लाइक करो, जल्दी जल्दी कमेंट करो. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया. लाइक करो, फटाफट कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. सपोर्ट करो जल्दी जल्दी. फटाफट फटाफट सब्सक्राइब करो, लाइक को लाइक करें. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी और सब्सक्राइब करो. जैसे <laughs> वो तुम्हारा चैनल है क्या? सब्सक्राइब कैसे? जो ज़्यादा सब्सक्राइबर है ना, 50-100, वो लाइव में आ सकते, वेरीफाई कर सकते पहले. 24 घंटे के अंदर आपका लाइव चालू हो जाएगा 24 घंटे में. नमस्ते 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 तान्या जी, स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. मैं आपको भी ज्वाइन कर लूँगा. मेरे वीडियो पर एक कमेंट कर दो दीदी जी. Thank you, thank you. मुझे ज्वाइन कर लो, मैं भी आपको ज्वाइन कर लूँगा.
नहीं, हो जाएगा, हो जाएगा. मैं आपके लाइव में आ जाऊंगा, आपको मैं सिखाऊंगा कैसे जाना है तो. वैसे ही लगाई मैंने. <laughs> तो आप कमेंट कीजिए दीदी जी मेरे वीडियो पर, मैं भी और 136वां सब्सक्राइबर हो जाऊंगा मैं, 126वां और 126 सब्सक्राइबर कर दूंगा मैं हो जाऊंगा आपका सदस्य चैनल का. और आपको चैनल पे कैसे जाना है तो मैं बताता हूँ. आपके चैनल जो क्रिएट आता है, क्रिएट लाइव वीडियो, बहुत ऑप्शन आते हैं. लाइक कर दो, लाइक कर दो दीदी जी लाइव को, तान्या दीदी. Thank you Manisha ताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. Thank you दीदी जी, कमेंट कीजिए मेरे वीडियो पर और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो दीदी. मेरे वीडियो पर एक कमेंट कीजिए कि मैंने आपको सब दिया. यहाँ पर एक लॉन्ग वीडियो पर कमेंट लिख दीजिए दीदी. मनीषा ताई, कशा आहात तुम्ही? अरे वा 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 वा, अरे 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 अरे. Thank you ताई. अ ताई, अपा पूर्ण बघा बघा, सूर्य चालला त्याच्या मम्मीकडे आता. मावळत चालला तो आता त्याच्या मम्मीकडे चालला आता बरं का. तो लुप्त होत चालला आईच्या कुशीमध्ये त्याच्या. जसं तसं लुप्त होतो तसं तसा अंधार होतो. मी एकदम बरा आहे ताई. चालला बिचारा सूर्य त्याच्या मम्मीकडे. सकाळीच त्याचा निरोप असतो बिचाऱ्याचा. आता तो अमेरिकेला उदय होऊन जाईल. <laughs> आता तो अमेरिकेत चाललेला आहे.
साची कहो हमसे, तुमसे कितना प्यार है, तेरे बिना अब जीना मुश्किल, जीना तो दुश्वार है. साची कहो हमसे, तुमसे कितना प्यार है. कमेंट करो फटाफट, लाइक को लाइक कर दे, चैनल को सपोर्ट करो यार भाई, मेरे गुजारिश है. मनीषा ताई नमस्कार, नमस्कार. हो, धन्यवाद ताई. दुसऱ्या मनीषा ताईला पण नमस्कार. अरे वा, नावकरी नावकरी, वा क्या ट्विस्ट है रे भाई. हो हो, thank you. Ramakrishna Hari माऊली मनीषा ताई. अरे वा, काय ट्विस्ट आलेला आहे. <laughs> याला म्हणतात ट्विस्ट एका नावाचे. वा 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 वा, thank you thank you. ते म्हणतात ना मग. <laughs> हो हो हो, तेच ना. <laughs> कितना बडा ट्विस्ट है. <laughs> हो हो, माहिती आहे ना. हो ना, मनीषा ताई म्हणतात. माझा ट्रायपॉड तुटला ना ताई, मग मी काय करतो, ट्रॅक्टरवर येतो आणि असा हात सीटावर ठेवतो, म्हणजे इथं मांडीवर असा उभा हात ठेवतो आणि असा एका हातात मोबाईल पकडतो, असा अक्षरशः हात दुखतो माझा. चहा झाला का ताई? एक मनीषा ताई दुसरी मनीषा ताईला विचारते की चहा झाला का ताई? <laughs> तो एक बाबा आलता, एक खरकेल बाबा.
<laughs> मनीषा ताई हसते. एक बाबा आलताय राव, खूप परेशान करत होता लय. मग त्याला ब्लॉक केला. मग मी त्याचे ते सायबर क्राईमला कॉल केलता मी. हो अक्की ताई, चहाच बनवत आहे आता. एक मनीषा ताई दुसऱ्या मनीषा ताईला म्हणते की मी आता चहाच बनवत आहे आता. हॅलो अब्बास भाई, वालेकुम सलाम. तुमचा चहा झाला का मनीषाताई? दुसऱ्या मनीषाताई पुन्हा विचारतात. कैसे हो अब्बास भाई? आपको भी ज्वाइन कर लिया है मैंने. हो ताई, मी बरा आहे. हो. मोरे वहिनी साहेब, नमस्कार नमस्कार. Thank you like केल्याबद्दल. हो हो ताई. <laughs> मी ब्लूटूथ कनेक्ट केलेला आहे कानावरती. नाही ताई, अजून 5:30ला आहे चाहे. एक मनीषा ताई दुसऱ्या मनीषा ताईला सांगते की आमचा 4:30 5:30 वाजता चहा आहे ताई. <laughs> Thank you, thank you. मग वहिनी साहेब, कशा आहेत तुम्ही? कविता वहिनी आलेल्या आहे आपल्या लाईव्ह वरती. दुसरी कविता ताई आलं पाहिजे होती, मग बरोबर ट्विस्ट जमला असता राव. <laughs> त्याने मोरे आणि फॅमिली नाव टाकले वहिनीने युट्यूबला. <laughs> मस्त ट्विस्ट ट्विस्ट जमला असता. मी एकदम बरा आहे. दोन्ही मनीषा ताई चहा प्यायला गुंतल्या का आता? बाबा, चहा नका चोरून पिऊ बरं का तिघी जणी. मला मला चहा चोरून पिणं मला आवडत नाही, नाहीतर तुमच्या कपात कप हिसकून घेईल मग मी एकेकीच्या हातातला मोबाईल मधून घुसून. <laughs> जे गेलं त्याच्यावर चहाचा दंड पडेल रे भो. Cold coffee. <laughs> हो हो ताई. मेसेज दाखवा, मेसेज पहा.
हो. हो हो, जोड्या जोड्या झाल्या असत्या राव. <laughs> आ चहाचा दंड पडेल मग. Okay okay, thank you. <laughs> त्या दुसऱ्या वहिनीची मला मजा मस्करी करायला लय आवडते, म्हणजे त्या पप्पू दादाचे मिसेस नाही का, म्हणजे त्या वहिनी, त्यांची मस्करी मला मस्करी करायला कोण आवडते, कारण की त्या खूप मस्त स्वभावाच्या आहे आणि मोकळ्या पण आहे, मग एकदम फ्री बोलणाऱ्या बरं का त्या वहिनी, एकदम फ्री स्वभावाच्या आहे. आणि ह्या सुद्धा वहिनी, कविता वहिनी, जेवढ्या लाईव्हमध्ये राहतात ना, त्यांची मस्करी करायला लय आवडते मला. हे पण या वहिनीची लाईव्ह 9-10 वाजता असते राव, 10-11 वाजता, असा प्रॉब्लेम येतो या कविता वहिनींची. <laughs> नाहीतर मी ना मला मस्करी करायला लय आवडतं. ज्या नवीन महिला असत्या ना युट्यूब वाल्या, मला त्यांची मस्करी करायला भीती वाटते, पण जे जुने आहे ना माझ्या कॉन्टॅक्टमधल्या, त्यांची मस्करी करायला मला लय आवडतं रे भाऊ. <laughs> एक गेल्या फास्ट हा. Okay okay. हो हो, मोरे आणि फॅमिली. दोघी सात सुनांचं चॅनल आहे, दोघी सात सुनांचं. नाही नाही. <laughs> माझं गाव जालना जिल्हा आहे, तालुका भोकरदन, राहणार रेलगाव राजूर गणपती. मग जे सासू सुनांच्या जोडीचं चॅनल आहे एक शानुबाई मोरे, हा जय भीमवाले शानुबाई मोरे आणि मोरे आणि फॅमिली, आणि ह्या वहिनीचं चॅनल आहे शानुबाई मोरे, जय भीमवाले शानुबाई मोरे, ते आई साहेबांचं चॅनल आहे, म्हणजे त्यांच्या सासूबाईंचं, मोरे आणि फॅमिली वहिनी साहेबांचं, आणि भीम अनुयायी समाधान मोरे त्यांच्या मिस्टरचं, म्हणजे समाधान भाऊ. चार चॅनल होते त्यांचे, पण एक त्या ताई एक्सपायर झाल्या खरं म्हटलं, रुपाली ताई. नाही तर चार चॅनल होते त्यांच्या घरामध्ये.
हा, मोरे आणि फॅमिली, कविता वहिनीवर चहाचा दंड पडलेला आहे. <laughs> आणि दुसऱ्या मनीषा ताईवर, कोणत्या मनीषा हाके ताई. <laughs> असं समजतील ब, जाऊ द्या, 4 रुपये 10 रुपयाची गोष्ट, चहा काय सोपी गोष्ट आहे. हा, भेळ भेळ भेळ. Okay okay. <laughs> उद्या येताना भेळ आणा मग. <laughs> हा मस्त फंडा आहे मग हा माझ्याकडे. भेळ भेळ. रामकृष्ण हरी मनीषाताई, रामकृष्ण हरी. मग भेळचा दंड आता कसं मग? <laughs> चहा तर कोणी करेल मग घरामध्ये जाऊन भेळ भेळ आणि पाणीपुरी. <laughs> भेळ, पाणीपुरी, समोसा. अरे बाप रे बाप, लय हसायची मजा येते हा. मी कोणाला एवढा हसलो नसल. <laughs> बाय बाय सर्वांना. मला बोर होतलं ना, मग मी लाईव्ह घेत असतो. Bye bye.